दीपावलीच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आज वसुबारस, दिवाळीचा पहिला दिवस. त्याच्या संबंधात एक कथा आपण पाहणार आहोत. एक आटपाट नगर होतं. त्या नगरामध्ये एक कुणब्याची म्हातारी राहत होती. तिला एक सून होती. त्यांच्याकडे गाई गुरं होती. गाई होत्या तशाच म्हशीही होत्या. गव्हाळी मुगाळी गाई वासरं होती. तेव्हा अश्विन मास होता. या मासात पहिल्या द्वादशीच्या दिवशी म्हातारी सकाळी उठली आणि ती शेतावर जाऊ लागली. त्यावेळी सासूने सुनेला हाक मारली, मुली इकडे ये. असे म्हणतात सून आली. सासू म्हणाली, मी शेतावर जाते, दुपारी येईन. तू माडीवर जा आणि गव्हाचे मुगाचे दाणे काढ आणि गव्हाळे मुगाळे शिजवून ठेव. यानंतर सासू शेतावर निघून गेली. सून माडीवर गेली आणि गहू तसेच मूग काढून ठेवले. खाली आल्यावरती ती गोठ्यात गेली. गव्हाळी मुगाळी वासरं उड्या मारत होती. त्यांना सुनेनं ठार मारलं आणि त्यांना चिरलं. त्यानंतर तिनं त्यांना शिजवून ठेवलं आणि ती आपल्या सासूची वाट पाहत बसली होती. दुपार झाली. सासू घरी परत आली. सासू आल्याबरोबर तिनं सासूला जेवणाचं पान वाढलं. सासूने पाहिलं, तिला तांबडं मांस दिसलं. हे काय आहे असं तिने सुनेला विचारलं. सुनेने सर्व हकीकत सांगितली. त्यानंतर सुनेचं बोलणं ऐकून सासू मात्र खूप घाबरली. ही मोठी चूक घडली होती. ती तशीच देवापुढे जाऊन बसली. ती देवाला प्रार्थना करू लागली, देवा, हा माझ्या सुनेच्या हातून अपराध घडला, तिला क्षमा कर असं ती म्हणाली. गाई वासरांना जिवंत कर असंही म्हणाली. जर तू त्यांना जिवंत नाही केलंस तर मी संध्याकाळी प्राण देईन असा निश्चय सासूने केला. त्यानंतर सासू देवापाशी बसून राहिली. देवाने तिला एक निश्चय पाहिला, निष्कपट अंतरंग पाहिलं. नंतर संध्याकाळी गायी आल्या, हंबरडा फोडू लागल्या. तशी देवाला आता चिंता वाटू लागली. हिचा निश्चय ढळणार नाही असं देवाला वाटलं. त्यानंतर देवानं वासरं जिवंत केली. ती सारी वासरं उड्या मारतच आपल्या आईंपाशी गायींपाशी प्यायला गेली. गायीचे हंबरडे बंद झाले. म्हातारीला आनंद झाला. सुनेला आश्चर्य वाटलं आणि हे पाहून सर्वांनाच आनंद झाला. नंतर म्हातारीनं गाई गुरांची पूजा केली. स्वयंपाक करून नैवेद्य दाखवला. देवाचे आभार मानले. त्यानंतर आपणही जेवली, आनंदी झाली. असे तुम्ही आम्ही हो. ही 60 उत्तराची कहाणी. पाचा उत्तरी देवा ब्राह्मणांच्या दारी, पिंपळाच्या पारी, गायीच्या गोठी सुफळ संपूर्ण.
आता वसुबारसची आणखी आपण एक कथा पाहणार आहोत. प्राचीन काळी भारतात सुवर्णपूर नावाचं एक नगर होतं, ज्यावरती देवदानी नावाचा एक राजा राज्य करत होता. त्याच्याकडे एक गाय आणि एक म्हैस होती. त्याला दोन राण्या होत्या. एकीचं नाव होतं सीता आणि दुसऱ्या राणीचं नाव होतं गीता. सीता नावाच्या राणीचं म्हशीसोबत खूप घट्ट नातं होतं. ती खूपच प्रेमाने आणि नम्रपणे तिच्यासोबत वागायची, तिच्यासोबत मैत्रिणीसारखं प्रेम करायची. राजाची दुसरी राणी गीता ही गायीसारखी सोबत मैत्रिणीसारखी वागायची. तिचं गाई वासरावरती खूप प्रेम होतं. ती वासरावर तर आपल्या मुलाप्रमाणे प्रेम करायची. हे पाहून म्हैस एकदा सीतेला म्हणाली, गाईला वासरू झाल्यानंतर गीता माझा तिरस्कार करत आहे. हे ऐकून सीताला थोडंसं आश्चर्य झालं. यावर सीतेने त्याला बदला घ्यायचं असं ठरवलं. सीतेने त्याच दिवशी गाईच्या वासराला मारून त्याला गव्हाच्या राशींमध्ये लपवून ठेवलं. या घटनेबाबत कोणालाही काहीच समजलं नसतं. परंतु जेव्हा राजा भोजनास बसला तेव्हा त्यानं पाहिलं की धान्याच्या राशीमधनं रक्त बाहेर पडत आहे. त्यामुळे राजा काळजीत पडला. त्याचवेळी अचानक आकाशवाणी झाली, हे राजा, तुझ्या राणीनं वासराला मारून त्याला गव्हाच्या राशींमध्ये दाबून टाकलं आहे. यामुळेच हे सगळं होत आहे. उद्या गोवत्स द्वादशी आहे, तेव्हा गायीची आणि वासराची पूजा केल्यास तू पापातून मुक्ती मिळेल. तेव्हापासून वसुबारसला गाय आणि वासराची पूजा केली जाऊ लागली. आता आपण पाहणार आहोत की वसुबारसच्या दिवशी नेमकं काय करू नये. 1. गोवत्स एकादशीला गहू, मूग खाल्ले जात नाहीत. 2. दूध आणि दुधाचे पदार्थ खात नाहीत. 3. तळलेले आणि तव्यावरील पदार्थ खाणे वर्ज्य मानलं जातं. ज्याप्रमाणे काय करू नये असं आहे, त्याचप्रमाणे या दिवशी काय करावं हे देखील माहीत असणं खूप गरजेचं आहे. या दिवसापासून अंगणात रांगोळी काढली जाते, कारण या दिवसापासून दिवाळीची सुरुवात होते. हा दिवाळीचा पहिला दिवस असतो. दुसरं, गाई, गुरे, वासरे असणाऱ्यांकडे या दिवशी पुरणाचा स्वयंपाक केला जातो, त्याचा नैवेद्य दाखवला जातो. 3. सौभाग्यवती स्त्रिया एक भक्त राहतात आणि सायंकाळी वासरांसह असलेल्या गायीचे पूजन करतात. 4. सवाष्ण बायका गायीच्या पायावरती पाणी घालतात.
5. नंतर हळद, कुंकू, फुले, अक्षता वाहतात. त्यानंतर फुलांची माळ त्यांच्या गळ्यात घालतात. 6. निरांजनाने ओवाळणी केली जाते. त्यानंतर केळीच्या पानावरती पुरणपोळीसारखे पदार्थ वाढून गाईला मातेसमान खाऊ घातले जाते. या दिवशी स्त्रिया बाजरीची भाकरी व गवारीच्या शेंगांची भाजी खातात. हेच खाऊन त्या आपला उपवास सोडतात. अशी ही वसुबारसची कथा. कथा आवडल्यास लाईक, सबस्क्राईब.